शिवछत्रपतींच्या जयघोषानं अवघं गडहिंग्लज दुमदुमलं. शिवजयंतीचा सोहळा सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा झाला. श्री शिवाजी मराठा मंडळाची शिवजयंती मिरवणूक चौका चौकात तालीम संस्था आणि तरुण मंडळांच्या वतीनं आयोजित शिवजन्मकाळ सोहळा, विविध सामाजिक उपक्रम अशा वातावरणात रयतेच्या राजाची जयंती उत्साहात साजरी झाली. गडहिंग्लज शहरातील दसरा चौक तसंच छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी शिवप्रेमी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. शिवजयंतीनिमित्त आकर्षक विद्युत रोषणाईनं परिसर उजळून निघाला होता. ठिकठिकाणी मान्यवरांच्या हस्ते शिवप्रतिमा तसंच मूर्तीपूजनाचे कार्यक्रम झाले. दसरा चौकात श्री शिवाजी मराठा मंडळाच्या वतीनं मूर्तीची विधिवत पूजा झाली. माजी नगराध्यक्षा मंजुषा कदम, अरुणा शिंदे, निलांबरी भुईंबर, शारदा अजरी, सुमन सावंत, सुवर्णलता गोईलकर, गीता पाटील, स्नेहा भुकेले यांच्यासह शिवप्रेमींच्या उपस्थितीत शिवजन्मकाळ सोहळा झाला. मराठा मंडळाचे अध्यक्ष किरण कदम, प्राध्यापक शिवाजी भुकेले, रमेश रिंगणे, आप्पा शिवणे, विद्याधर गुरबे, डॉक्टर अनिल कुराडे, डॉक्टर चंद्रशेखर देसाई, युवराज बर्गे, प्रशांत शिंदे, संजय पाटील यांच्यासह मराठा मंडळाचे पदाधिकारी, सामाजिक राजकीय कार्यकर्ते, शिवप्रेमी उपस्थित होते. सायंकाळी श्री शिवाजी मराठा मंडळामार्फत मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये जागृती high school, doctor Ghali college, Shivraj college, Sarvodaya school, Gadhinglaj high school यांनी वेगवेगळे चित्ररथ सादर केल्यानं मिरवणुकीत वेगळी रंगत निर्माण झाली होती.